लंपीमध्ये म्हणजे आम्ही अक्षरशः म्हटलं तर आम्ही अपेक्षा सोडलेली होती.
लंपीमध्ये जवळजवळ लास्ट स्टेपला होता.
99% गेलाच होता.
पूर्ण शरीरात किडे होते त्याच्या.
1 ते 1.5 महिना बैल जागेवर उभा होता, म्हणजे बसलेलाच नाही अजिबात. तर चारा पण बारका भाऊ माझा भर असं आणि श्रेयस असे हातात भरवायचे, खायचं नाही म्हणून.
ही जोडी कोण पळवतोय?
यावर्षी विहांग जाधव, तुला तर माहितीच असतील, विहांग जाधव गुलाब विहांग पळतो आणि कधी कधी छोटा, म्हणजे दोघं भाव ॲडजस्टमेंट करतात.
छोट्या. मित्रांनो, कोकणामधील एक नामांकित जोडी, संगमेश्वर तालुक्यातील एक नामांकित जोडी देवा आणि शंभूची जोडी आपल्यासोबत आहेत आकाश देवरुखकर, सुभाष देवरुखकर. यांना आहे ना <clears throat> आपण या जोडीबद्दल माहिती घेऊया. सर्वप्रथम आहे ना तुमचे या मुलाखतीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दादा, या जोडीबद्दल आम्हाला काय सांगाल? तर देवाशंभूच्या खरेदीबद्दल आम्हाला सांगा. तुम्ही खरेदी किती सालामध्ये केला होतात?
3 वर्ष झाली.
आता 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली.
पण ह्याच्या आधी आमच्याकडं पवन आणि शंकर नावाचे 2 बैल होते.
हां.
आम्ही त्याच्यावर बरीच मैदानं केली, जवळजवळ
27 महिने गेले.
27 मैदानं केलेली, पण त्यांना आज तागात गुलाल कधी लागलेलं नाही. शेवटी कंटाळा म्हणतो आम्ही बघितलेली राजापूर साईडला बैल. आम्ही रात्रीचं एक आरवलीतलं मैदान केलेलो, रात्री 10 वाजता आम्ही बैल बघायला गेलो. बैल बघून वगैरे तिथं गेलो. आधी तर पसंतच नव्हती देवा गेलेलं तेव्हा, त्यांची तब्येत वगैरे बघून. तरी म्हटलं आपल्या नशिबात असेल तर काय ठीक आहे म्हणून आम्ही आणलेले बैल. बैल आणून एक दिवस ठेवलेले आणि लगेच पुढच्या दिवशी लगेच मैदान लागलं बोंड्यातलं.
आणि ही या देवाशंभूची खरेदी कशी झाली होती? किती रकमेला पडली होती दोन्ही पण जोडी?
ही जवळ आपल्या 3 लाखाला बसले पूर्ण जोडी.
3 लाखाला. म्हणजे दोन्ही एकाच मालकाकडे होते.
हां, दोन्ही एकच मार्गावर.
मग शर्यत क्षेत्रामध्ये येण्याचं कसं काय म्हणजे नियोजन झालं तुमचं?
ते आमच्या छोट्या बंधुराजांना जास्त येड आहे त्याचं. मग ते तसं आम्ही पहिलं बघायला बघायला जायचो. तो बोलला, पप्पा बोलले की आपल्याकडे पण जोड असला पाहिजे. पण पहिलं आम्ही एक आदात वासरू आणलेलं होतं राजा म्हणून.
हां.
मग त्याच्यानंतर मग आदात म्हटलं या शरीर क्षेत्रात आदातचं काय एवढं त्या हिशोबाने तेव्हा कडाची जोड होती ना, म्हटलं आदात एवढं काय आपल्याला झेपण्यातलं नाही, म्हणून थोडं मोठं म्हणून पवन आणि शंकर आणलेला.
हां.
त्यांच्यावर मैदानं केलेली, पण त्या हिशोबाने ती काही जायला तयार नाही. पण नंतर मग देवाशंभू आल्यानंतर मग त्याने आमचं नाव भरपूर मोठं केलं. बारक्या भावाला एकाने व्हिडिओ टाकला होती देवाशंभूची, मग ती बघायला आम्ही रात्री येऊन रात्री 10 वाजता इथनं गेलो. आम्ही 1 वाजता पोचलो तिकडं. 1 वाजता राहून रात्री बैल बघितलेले. जाऊन बघितले तर पहिल्यांदा आम्हाला पसंत नव्हतीच स्टार्टिंगला गेल्यावर. तरी म्हटलं चला आपल्या नशिबात असेल तर काय होईल. मग नंतर जाऊन मग आम्ही दुसऱ्या दिवशी बैल घेऊन आलेलो आणि एक दिवस ठेवलेले.
आणि त्याच्यानंतर मग लगेच मैदान लागलं बोंड्यातलं. ते लागलं तर मग ते गुलालापासून सुरुवात झाली, त्यापासून आज तागात आहेत ते आपले आहेतच.
आता तुमच्या दोन बैलामध्ये एक आहे गुट्ट्याचा बैल शंभू, त्या बैलाबद्दल काय सांगशील?
शंभू
पहिला बैल कुठे होता तो?
पहिला मूळ आहे शंभू पेडगावचा.
पेडगाव.
हां, पेडगावमध्ये गुट्ट्यातला तो हिंदकेसरी आहे.
अच्छा.
म्हणजे अजूनसुद्धा त्याला वरती कुठं गुट्ट्यात न्यायचं म्हटलं तर लहान लहान पोरंसुद्धा सगळी त्याला ओळखतात. त्याचं नाव तिकडे भरपूर आहे.
आणि नंतर पेडगावमधून तो बैल कुठे आला?
पेडगावमधनं तो आला होता बांबवड्यात.
बांबवडे.
बांबवड्यातनं नंतर मग इकडं खालती आला मोरोशीमध्ये.
अच्छा, त्यांच्याकडून मग नंतर तुम्ही घेतलाय.
मग त्यांच्याकडून नंतर मी घेतला.
जेव्हा शंभू म्हणजे गुट्ट्यातील बैल आहे ना आपल्याकडे इकडे कोकणामध्ये आला, चिखल नांगरणीमध्ये आला, तेव्हा काय पळण्यामध्ये त्याच्या बदल वगैरे झालेला काय?
हा, उलट तो पहिल्यापेक्षा जोरात पळायला लागला. गुट्ट्यावर कसं उभं राहून पळायला लागतं आणि आपल्या चिकन नांगीरला पाटणं पळायला लागतं.
हां.
जसं गुट्टा पेटा त्याच्यापेक्षा तो जास्त पळतो पहिल्यापेक्षा.
आणि तो 4 माकाचा आहे, आपला 2 माकाचा आहे.
हां.
4 माकाचा बैल आपल्या इकडे 2 माकाला पळायला लागला, तेव्हा काय बदल झालेला? ही जोडी पहिली किती वर्ष पळत होती?
ही त्यांनी चिखलाला आपण आणल्यावर पहिल्यांदा घातलेली, ते आपणच घातलेली.
आपण म्हणजे त्यांनी कशासाठी घेतली होती?
हां, त्यांनी फक्त चिखल गुट्टा.
चिखल गुट्ट्याला दोन्ही पण बैल.
छकडा आणि छकडा. तेवढा शंभू एकच होता, देवा त्यांनी त्याला जोड करायला. शंभू डावीला उजवीला दोन्ही खांदी फिट आहे.
मग अशा प्रकारे आहे ना या जोडीची आहे ना इंटरेस्टिंग अशी खरेदी झाली होती. तुमच्याकडे आल्यानंतर मग कसं नियोजन झालं, कुठली शर्यत करायची कसं ठरवलात? कारण
शर्यत अशी नाही, कारण का आम्ही आणलेलं त्या दिवशी आणून एकच दिवस झाला होता.
हां
आणि लगेच आपल्या मार्लेश्वर मारळमधलं बोंडे स्पर्धा आहे ना, त्या बोंडे स्पर्धा झाल्या. बोललो चला घेऊन जाऊया, बघूया आपल्या नशिबात असेल तर काय होईल समजेल. घेऊन गेलो होतो आम्ही. सगळ्या आधी बघून आम्हाला हसायला लागले, काय बैलांची तब्येत आहे, कशी आहेत, काय पळणार आहे, असे सगळे म्हणत होते. पण एकदा सुरुवात केल्यावर मग नंबरच मारला तिथं
2 नंबरचा गुलाल.
2 नंबर बसला तिथे.
पहिलाच. म्हणजे इतक्या वर्षात आमचा पहिला गोलाल त्यांनी केला नाही.
हां, म्हणजे त्या बोंडेच्या मैदानामध्ये ना सगळे बैल होते, टॉपची सगळी घाटावरून पण बैल
सगळी टॉपची
सगळे
आलेली.
सगळी बैल आली होती.
राज्यस्तरीय होते ते.
हां, राज्यस्तरीय बोंडेचं मैदान होतं, त्या मैदानामध्ये पहिला गुलाल झाला.
दुसरं पहिल्यांदाच गुलाल झाला. म्हणजे इतकी मी मैदानं केलेली पवन शंकरवर किंवा बाकीच्या बैलांवर, आज त्यात गुलाल नाही लागलेला. त्यांनी आले आले लगेच दुसऱ्या दिवशी केला.
आता काय बैलांचं नियोजन आहे, म्हणजे खुराक वगैरे कसं आहे तुमच्याकडे?
खुराक काय आता त्यांना पेंड आहे, सुग्रास आहे आणि चारा,
म्हणजे आपला हिरवा चारा,
हा, हिरवा चारा.
हिरवा चारा
म्हणजे आता हे पावसाचं नियोजन आहे.
पावसाचं.
आणि उन्हाळ्यामध्ये काय नियोजन होतं त्यांचं खाण्याचं?
उन्हाळी पण तेच नियोजन तसं.
उन्हाळ्यात आपलं कसं वैरण असतं, वैरण
नाही, लागवड वाढवायला लागते, रेग्युलर लागवड वाढवायला लागते. आणि वैरण काय सुकी वैरण, पेंडा गवत.
स्पेशल तुम्ही सुका चारा काय देता
सुका चारा असा काय भाताचा पेंडा.
आपला पेंडा वगैरे.
आणि उन्हाळ्यामध्ये खुराक?
उन्हाळ्यात
उन्हाळ्यामध्ये आत्ताच्या खुरापेक्षा डबल खुराक द्यावा लागतो उन्हाळी. पावसाळी ओल्या चरण 50% कमी असलं तरी चालतं.
आणि आता आपल्याकडे कोकणामध्ये या टाईमला मैदानं पण कमी झाली, छकड्याची मैदानं कमी झाली.
हम्म.
त्या टायमाला आहे ना तुमची म्हणजे यांची तालीम कशी होती? आता आपल्याकडं चिखल नांगरणी सुरू आहे, बरोबर?
हम्म.
चिखल नांगरणीच्या नंतर आहे ना एक महिना गॅप पडणार, त्यानंतर मग तुमची तालीम कशी असते छकड्याची?
तो बारका भाऊ आणि हा श्रेयस म्हणून आहे, ते दोघंजणं असतात, छकडा झोपतात वगैरे आणि त्यांना फिरवून बिरवून आणतात.
देवरुखातली मुलं वगैरे येतात, आणतात फिरवून.
ते रोगचे असतात, आपली पाडगावची सगळी जी पहिल्यापासून देवाशंभू बरोबर आहेत ती सगळी गँग असते.
सगळे चरकरी देवरुखवाले.
म्हणजे ते अगदी तुमचं चिखलाचं असू दे नाही तर कोणतंही असू दे, ती सगळी गँग असते पाडगावची आपली. पाडगावची आहेत, गाववाले आहेत, आपली इतर मंडळी सगळेजण असतात.
आता ही जोडी आल्यावर आहे ना तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला?
या क्षेत्रात आम्हाला वाटलं नव्हतं की आमचं नाव कुठंतरी येईल, पहिल्या जोडी ओळख असं वाटलं नव्हतं की आपलं नाव कोणतरी ओळखतील म्हणून. पण हे आल्यापासून चार लोकांना हे समजायला लागलं की बुवा अशी अशी जोडी आहे, भले ती सगळ्या जोड्या पळाला तरी आपली शेवटला असली तरी कोणी शाश्वती घ्यायला मागत नाही.
नाही, ही जोडी आल्यापासून दुसरं एक सांगतो
या
आणि आता चुरस
तुम्हाला.
जोडी केली.
आहे.
ही जोडी आल्यापासून पहिली आमची जी जोडी होती ती किती पण नंबरला पळवते, अगदी शेवटला पळायला की लोकं हसायची की ते जाणार नाही, चालत येणार. पण ही आत्ता जोडी जर शेवटला राहिली तर एक नंबर आला सुद्धा घाम फुटतोय की हा नंबर कदाचित आमचा उडवू शकतो, एवढी दहशत झाली आता जोडीची.
लोकांच्या मनात धाकधूक असते.
आणि आता मैदान पण मोकळे होत नाहीत, लास्टपर्यंत आपली मैदानं बघायला थांबतात या जोडीसाठी.
हो.
कसे आहेत दोन्ही पण स्वभावाला बैल?
दोघं पण त्याच्या स्वभावाला मारकेच आहेत, रागीट दोघं पण रागीट आहेत.
रागिष्ट आहेत ते दोघे पण.
त्यांची म्हणजे कसं सुट्टी वगैरे कोण करतात
सुट्टी तो भाऊ आणि म्हणजे श्रेयस आणि बंटी शंभूजी करतो.
चिखलाला?
देवाची हा चिखलाला देवाची मी नाही तर तो वाडीवरचा दादू वगैरे असतो.
हम्म.
पण देवाच्या ज्याच्या ओळखीची बैल आहेत ना माणसं, तेवढीच फक्त देवाच्या जवळ जातात, बाकीच्यांना तो मारायला जातो. शंभूजी काय हे दोघंच करतात.
या जोडीची एक खासियत आहे, पळतानाची एक खासियत आहे, ती आम्हाला सांगा.
पळताना खासियत म्हणजे शंभू सुट्टी करताना म्हणजे बसतो खाली, आणि तो बसला की पब्लिक ॲटोमॅटिक समजते हा बसला की गुलाल घेऊनच जाणार.
गुलालातच.
हे त्याचं मेन
तो बसला की स्टेज कडाडतं, सगळ्या पब्लिकमध्ये चर्चा होते की आता हा नंबरातच आहे. तो ज्यावेळी बसेल तेव्हा 99% पहिलाच नंबर घेतो तो, जर बसला तर. नाही बस
हे तुम्हाला कधी कळालेलं की हा बैल बसल्यानंतर गोळा घेतो? कुठल्या मैदानामध्ये कळालं?
ते मला वाटतं पहिला पावसाळा सोडून दुसऱ्या मैदानापासून कळलं असेल मला, दुसऱ्या पावसाळ्यापासून.
आहे.
पहिल्या पावसाळ्यात काय तेवढा बसायचं नाही, पण आम्ही पाठीमागे एक छकड्याचं मैदान गेलो होतो ना, तिथं तो बसायला लागला
पण बसून उठला ना की जो पहिला स्पीड आहे त्याच्यापेक्षा डबल स्पीडने
डबल स्पीडने पळतो तो.
डबल स्पीड.
आणि आता चिखलाला कसे पळतात बैल? आतमध्ये कोण पळतो आणि बाहेर कोण पळतो?
आतमध्ये शंभू पळतो आणि बाहेर देवा पळतो.
शंभू. कसा आहे कट, कसा आहे बैल होतो?
शंभू एकदम झेंड्याला मास्टर आहे, त्याचा विषयच नाही. अगदी बरोबर झेंड्याला घासून
डावीला बुलेट टर्न आहे त्याचा, बुलेटसारखा बेंड होऊन टर्न मारतो तो.
लगेच झेंड्याला टर्न मारतो.
आणि तुम्हाला आता गुट्ट्याचा बैल भेटला, त्यामुळं म्हणजे या नांगरणी स्पर्धेमध्ये काय बदल झाला त्या जोडीमध्ये पळताना? एक गुट्ट्याचा बैल आणि एक चिखलाचा बैल.
बदल असा काय नाही, शंभू तर काय देवाला सुद्धा वाढ लागतो, आतून बाहेर बाहेर आत सगळं.
नाही, ज्यावेळी आम्ही खरेदी केली ना, त्या मालकाने सांगितलं होतं आम्हाला की चिखलाला आम्ही तुम्हाला गॅरंटी देणार नाही, आमच्या चिखलाच्या स्पर्धा नसतात. गुट्याला आणि छकड्याला तुम्ही म्हणाल तर ती जोडी ऐकणार नाही. आणि त्यांचं विशेष कामगिरी म्हणजे पाचल, राजापूर तालुक्यात जो पाचल आहे, पाचल मार्केटला दिवाळीला ओपन स्पर्धा असतात, बिगर ड्रायव्हर. बैलं फक्त झुपायची, त्यांचे कासरे झुंपायचे छकड्याला आणि सोडून द्यायचे बाजारपेठेमधून. ती बिगर ड्रायव्हरची जोडी आहे ती, तिला ड्रायव्हरची पण गरज नाही.
त्याला ड्रायव्हर नसतो,
माझी कधी कधी इच्छा होते की एकदा सोडून बघावं, पण तो दुसरा बैल मारतो म्हणून भीती वाटते, नाही तर बिगर ड्रायव्हरसुद्धा आमचे बैल येणार.
त्या सिच्युएशनला आहे ना, तेव्हाच्या कंडिशनला सोडले असते तर ठीक आहे, पण इकडं आल्यावर त्यांच्या तब्येतीत पण भरपूर फरक झाला, इकडच्या क्लायमेटमध्ये पण फरक झाला. त्याच्यामुळं आत्ता ती कंडिशन नाही की जरा बाबा बिंदास सोडू शकतो असं.
तो मारायला जातो ना त्या बैलाला, शंभूला मारायला बघतो, त्याच्यामुळे तो काही सोडू शकत नाही.
हा, आता डायरेक्ट मारायला जातो,
आणि कोणाबरोबर पायरा दिला ना, डावा उजवा कुठेही टाका शंभूला, शंभू त्याला वाढत लागतो, कुठला पण बैल असू दे.
काही प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, या जोडीची आहे ना खरेदी झाली होती 2022मध्ये. 22 नंतर आहे ना यांच्याकडे आल्यापासून आहे ना ती सतत गुलालामध्ये होती जोडी. आणि त्यानंतर आहे ना त्यांचा शंभू बैल आजारी पडला. शंभू बैल लंपीमध्ये भेटला होता. लंपीमध्ये भेटला ना, त्यानंतर मग कशी कंडिशन होती ती बैलाची?
लंपीमध्ये म्हणजे आम्ही अक्षरशः म्हटलं तर आम्ही अपेक्षा सोडलेली होती.
लंपीमध्ये जवळजवळ लास्ट स्टेपला होता, पूर्ण शरीरात किडे होते त्याच्या.
99% गेलाच होता.
1 ते 1.5 महिना बैल जागेवर उभा होता, म्हणजे बसलेलाच नाही अजिबात. तर चारा पण बारका भाऊ माझा भर असं आणि श्रेयस असे हातात भरवायचे खायचं नाही म्हणून. टोटल 1 ते 1.5 महिना बैल उभा होता जागेवर.
1.5 महिने कोणी कोणी काळजी घेतली होती, कशी काळजी झाली होती आणि डॉक्टर वगैरे?
हे सगळे घरातले भाऊ, डॉक्टर चालू होते.
काळजी म्हणजे जास्त काळजी बंटी, श्रेयस आणि माझी बायको. मी आजारी होतो, रात्री जवळजवळ 2 वाजेपर्यंत ते वाढत असायचे.
तो येऊन
10-15 किलो गावठी हळद झाली असेल त्या बैलाला.
म्हणजे पूर्ण आयुर्वेदिकच चालू होतं.
आयुर्वेदिक चालू, डॉक्टरसुद्धा आले होते, पण आयुर्वेदिक चालू होतं.
आयुर्वेदिक चालू होतं टोटल.
पूर्ण शरीरात किडे होते, चारी पायात किडे, गळ्यात किडे,
तर बऱ्याच जणांचा सल्ला घेतलेला ना, ते बोलले आता डॉक्टर पण ठेवा पण आयुर्वेदिकवर जास्त भर द्या, जेणेकरून तो आतनं रिकवर होईल.
आता तुम्ही बघितलं आहे लंपीमध्ये तुमचा बैल भेटला, काय कंडिशन होती बैलाची, कशी नेमकी, म्हणजे बैलाच्या ना चटके पडतात, जखमा होतात बैलाच्या, तुम्ही जवळून बघितलं आहे, काय होतं नेमकं लंपीमध्ये?
लंपीमध्ये अंगावर अशा फोड्या फोड्या उठतात.
हां.
फोड्या उठल्या ना की नंतर मग आपली आधी एखादी नॉर्मल नॉर्मल होतं गाठी, नंतर मग पस होतो.
गाठी येतात आणि पस तयार होतो त्याच्यात.
पण आमच्या इथे कशी जी गळवंड असते ती अचानक सुजली होती. मग तेव्हा बंडे आमचा बारका भाऊ गेला होता वाड्यात, नेमकी मी घरी होतो. त्याने हाक मारला, दादा असं असं आहे ये म्हणून. बघितलं मग रात्री आम्ही 12 वाजता डॉक्टरला बोललो फोन लावून की बुवा असं असं विषय आहे जरा या म्हणून. मग त्यांनी पहिलं काय सांगितलं नाही, आपल्याकडे एक धावरा म्हणून प्रकार असतो बैलांना, म्हणून ती धावरा म्हणला आणि धावऱ्याची ट्रीटमेंट चालू झाली.
बैलांची सूज काय उतरायला तयार नाही. परत मग एक दोघं जण मित्र ओळखीचे होते, त्याच्या पण माझ्या पण, त्यांना बोलवलेलं. तेव्हा गाठीबिटी दिसत नव्हत्या अंगावर. शरीराला तो म्हणतो असा असा विषय आहे, तो म्हणतो लंपी झाला आहे. मग त्याच्यानंतर मग सावकाश सावकाश मग त्याची ट्रीटमेंट चालू झाली. नंतर मग कंडिशन एवढी बेकार होती की बैल
पाय बी बैलाचे सुजले, बसता येईना बैलाला.
पाय सुजले, बसता येईना. नंतर ही गळवंड वगैरे सगळी ही झाली.
इथला 3-4 इंच पीस आम्ही छातीच्या इथला कट करून टाकला कैची.
तो कट झाला.
त्यानंतर बरोबर किती दीड महिने <coughs> दीड महिने जागे होत,
1.5 महिना बैल बसला नव्हता, बसला नव्हता जागेवर, उभाच होता.
उभा होता.
7 महिने तरी आमचे गेले त्याला रिकवर व्हायला, 7 ते 8 महिने.
7 महिने. आणि रिकवर झाल्यानंतर परत तालीम म्हणजे छकड्याची सुरू झाली.
नाही, रिकवर झाल्यानंतर आम्ही सावकाश सावकाश त्याला बाहेर काढलेला. मी जवळजवळ 6-7 महिन्यांनी ते बैल वाड्यातनं बाहेर आला.
हां,
7 ते 8 महिन्यांनी. पहिला पहिला लंगडत होता. म्हटलं आम्ही जास्त लोड द्यायला नको, पहिले इतके महिने वाड्यात आहे. ज्या दिवशी 1.5 महिने पहिल्यांदा भले 5 मिनटं बसला ना तरी आमचं समाधान झालं होतं. फक्त 5 मिनटंच बसला असेल आणि लगेच उठला.
मग त्यानंतर 7 महिन्यानंतर कशी त्याला तालीम दिलात?
तालीम वगैरे काही दिली नाही त्याला.
नंतर मग तालीम नाही दिली
डायरेक्ट तेऱ्यातल्या मैदानात घातलं ना, त्यानं त्याचं काम केलं छकड्याला. तो होता त्या स्पीडला, त्याच्या डबल स्पीडला आला तो.
त्याला, फक्त चालवून आणायची आपल्याकडे एक गाव
तेऱ्याचं मैदान म्हणजे आपलं सिंगल मार्गी.
हा छकड्याचं सिंगलचं.
सिंगलचं. त्या लंपीनंतर तेव्हा त्याला पहिल्यांदा घातलेला.
मग तब्बल 7 महिने बैल एका जागेवरती होता. 7 महिन्यानंतर यांना बैल उठला, लंपीतून उठला. आणि आमच्या इथे ना तेरे बुरंबी येथे एक सिंगल मार्गीचं मैदान होतं, त्या मैदानामध्ये त्याने गुलाल घेतला. त्यानंतर आहे ना छकड्यामध्ये बैल पळायला लागला. कारण हाच तो शंभू बैल, त्याला लंपी झाला होता आणि लंपीमध्ये ना 1.5 महिने बैल बसला नव्हता, एकाच जागी उभा होता. तेव्हा पूर्ण या कुटुंबियांनी आहे ना पूर्ण याची काळजी घेतली होती. 7 महिन्यानंतर बैल रिकवर झाला आणि पहिला मैदान त्याचं सिंगल मार्गीचं बुरंबी मैदान, तिथे या बैलाने गुलाल घेतला. आता आपल्यासोबत आहे श्रेयस ना, श्रेयस सापते.
हां.
याच्याकडून आहे ना आपण थोडक्यामध्ये या वर्षीचा या बैलाबद्दल माहिती घ्यावा, कारण हा सुट्टीला असतो. याची सुट्टी करतोस ना, कसा बैल आहे सुट्टीला?
हो. सुट्टीला बैल तसा दंगा करतो, देवा दंगा करतो ना, त्यामुळे जरा बसतो वगैरे.
हां,
त्यामुळे बसतो, त्यासाठी आम्ही त्यांना आता डोळ्यावर फडका टाकून येतो.
आता एकदा बैलाची सुट्टी झाली त्यानंतर स्पीड काय आहे बैलाला,
स्पीड भयानक असतं त्याला.
कसं आहे म्हणजे स्टार्टिंगला स्पीड आहे की?
स्टार्टिंगपासूनच.
आणि बघा या शर्यत क्षेत्रामध्ये ना पहिला गुलाल महत्त्वाचा असतो. यांना पहिला गुलाल कधी लागला होता ना ते आपण आता बघूया.
तुम्हाला पहिला गुलाल कुठल्या मैदानामध्ये लागला?
आम्हाला पहिला गुलाल आपला बोंडे गाव आहे ना महाराष्ट्र साईडला, तिथं पहिल्यांदा लागला. म्हणजे बैल आणून एक दिवस फक्त मध्ये गॅप पडला आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही मैदान टाकले, त्याच दिवशी गुलाल झाला.
त्याच्या अगोदर तुमच्याकडे तुमची जोडी पळत होती, त्या जोडीला काही गुलाल लागला नाही.
हां, त्यांचे
त्यानंतर मग हा आनंद कसा होता, कसा व्यक्त झाला नंतर?
आनंद अक्षरशः सगळे रडत होते, म्हणजे सांगता पण येणार नाही. पण त्या बैलाला भरपूर आम्ही ट्राय केलेली, पण नाही, कुठेच नाही. आम्ही वाटल्यास ते चेंज करून फोडून बघितलेले बैल, हा कमी करतोय काय,
मी तर बैलाला मिठी मारून अर्धा तास रडत होतो, पैसा वसूल झाला.
फारच म्हणजे तो आनंद असं सांगता पण येणार नाही.
आणि त्या टाईमला कोणी जोडी पळवली होती?
तेव्हा सिद्धू होता ना, हां सिद्धू होता आपला पाडगावचा, हां त्यांनी पळवली.
सिद्धू गोपाळ पाटगाव.
तो पण तेव्हाच नवीन नवीनच चालू झाला होता, त्यावेळेस दिली होती.
आणि त्यानंतर जी सुरुवात झाली ती अजूनपर्यंत सुरू आहे.
हां, त्याच्यानंतर सुरुवात झाली.
मग अजूनपर्यंत किती गुलाल घेतले यांनी चिखल नांगरणीमध्ये?
असं आता सांगता नाही येणार असे किती किती, तसे भरपूर गुलाल आहेत.
ज्या सर्व पूर्ण ढाली आहेत त्या जवळपास चिखल नांगरणीच्या आहेत.
हा सगळ्या त्याचे. हां, तिथलं काय काय आम्ही, हां, ज्यांच्या काय काय नावावर पळवलेले
ह्या सोडून 5-6 आले अजून लोकांच्याकडे पण दिलेले आहेत, मी ज्यांना ज्यांना हवे त्यांना दिलेले आहेत नंबरच्या डाली.
ज्यांच्या नावावर पळाली जोडी त्यांच्याकडे ढाली गेलेली आहेत.
त्यांनी घेऊन गेले.
तुमच्या आठवणीतील एक मैदान सांगा,
लांजातलं आपलं हसवकोंड आहे ना, ते मैदान सर्वात म्हणजे आठवणीतलं आहे.
काय झालं होतं नेमकं तिथे आणि किती जोड्या होत्या?
जोड्या जवळजवळ
साधारण 30 एक जोड्या होत्या, जवळजवळ
घाटी.
घाटी 30 सगळ्या म्हणजे टॉपच्याच होत्या.
सगळ्या जोड्या पळाल्या आणि प्रत्येकजण गुलालाच्या तयारीला लागला. 1 नंबर आमचा आहे, 2 नंबर आमचा आहे, तयारी सगळ्यांची तयारी झाली.
हां.
परंतु ते जे कॉमेंट्री सांगणारे होते वैभव पवार चिपळूणवाले, त्यांनी सांगताना डिक्लेअर केलं होतं की अजून एक जोडी शिल्लक आहे.
तुम्ही लास्टला पळाला त्या मैदानात,
आपली लास्ट लागला होता तेव्हा.
हां, आम्ही शेवट शेवट पळालो. आमच्यानंतर 2-3 जोड्या होत्या, पण एवढ्या काही कटातल्या नव्हत्या. अजून एक जोडी शिल्लक आहे, ती जोडी झाल्यानंतर तुम्ही बाकीची तयारी करा. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालं की आमची जोडी पळाली आणि सगळ्यांचे नंबर ओढून आमची जोडी 1 नंबरला.
ते सांगत होते.
की त्यावेळी अशी परिस्थिती होती, आमची जोडी येईल की नाही पण गॅरंटी नव्हती. आम्ही गुलालसुद्धा आणलेला नव्हता. गुलाल आणायला माझे मित्र गेले तिथून मोटरसायकल घेऊन 3-4 किलोमीटरला जाऊन गुलाल आणला. ही त्यावेळची कंडिशन. म्हणजे तो क्षण कधी आम्ही विसरणार नाही. एकदम सुंदर झालं ते मैदान.
दुसरा तिसरा गुलाल आपण बऱ्याच वेळा घेतला आहे, पण पहिला गुलाल आज तागात लागत नव्हता.
तो हसोळला लागला.
तो हसोळा पहिला लागला.
तिथे ड्रायव्हर कोण होता?
तिथं काजा होता आपला, काजा ड्रायव्हर.
काजा ड्रायव्हर.
काय होता.
आणि ते मैदान कितीला लॉक केलात तुम्ही?
ते 18.78ला
अशा प्रकारे या जोडीला ना पहिला गुलाल लागला होता हसोळ मैदानामध्ये. या जोडीचा आहे ना 2024 मधील चिखल नांगरणीचा इतिहास बघूया. या टाइमला किती गुलाल झाले
16-17 झाले गुलाल ह्या वेळेला.
चिखल नांगरणीमध्ये? छकड्याला पळाली होती का जोडी?
छकड्याला बिनजोडला पळाले.
बिनजोड एकच, म्हणजे ती आपल्या साडवलीमध्ये बिनजोड झाली ती, ती कोणासोबत होती बिनजोड?
हां हां, साडवली फाटीला. हां,
ती लांजातले बैल होते.
ती लांजातले
लांजातला.
म्हणजे मैत्रीपूर्ण होती आपली, अशीच मैत्रीपूर्ण बोलीला.
गौरव कोटकर म्हणून होते.
तेव्हा हा लंपीतनं नुकताच बाहेर पडून आला होता. आम्ही घालायचं होई नाही होई चालू होतं, तरी पण बोललो चला टाकूया.
तुमच्याकडे आल्यापासून आहे ना ही जोडी चिखल नांगरणीला पळाली, बरोबर?
बरोबर.
त्यानंतर मग तुम्ही आपल्या दोन मार्गीला कधी घातला होता जोडी?
भांबेडला पहिल्यांदा घातली होती, ते आपले भांबेड केसरी होती त्याला, तेव्हा आम्ही छकड्याला पहिल्यांदा घातलेली होती.
हां, छकड्याला पळायची जोडी.
हां, छकड्याला पळाली.
आणि त्यानंतर मग तुम्ही परत आपली गटाची मैदानं, फायनलची मैदानं सुरू केलात.
ना हो, एक तोंडीला वगैरे असं आहे ना, शंभू एक तोंडीला जातो, देवाला अजून सवय नाही.
फायनलला तुम्ही आपल्या चिपळूण साईडला कधी पळालात का?
एक मैदान मारलं ते
एकदा गेलो होतो आम्ही हाऊस म्हणून, एक असंच गेलो होतो, मजा म्हणून गेलो होतो एक तोंडाला.
गटातनं बाहेर पडलो.
एक गट पास केलेला होता आणि सेमीला ज्या सगळ्या टॉपच्या जोड्या आहेत ना त्याच सगळ्या लागल्या.
हां,
पण त्याच्यात बाहेर भरपूर स्पीड आहे.
काय स्पीड आहे बैलाला?
शंभूला तर भयानकच आहे. म्हणजे दुसरा भले बाहेर ओढत असला ना तरी तुला पाठी क्रॉस करून देत नाही. तेव्हा एका छकड्याच्या एका चाकाच्या अंतरानं आली सर सेमी फायनल फक्त टॉपच्या जोड्यांमध्ये.
यावर्षी ही जोडी कोण पळवतंय?
यावर्षी विहांग जाधव, तुला तर माहितीच असतील, विहांग जाधव गुलाल, विहांग पळतो आणि कधी कधी छोटा, म्हणजे दोघं भाव ॲडजस्टमेंट करतात मला वाटतं.
छोट्या, म्हणजे पूर्ण सुट्टीपासून सगळा जोडी लावण्यापासून.
सुट्टीपासून वगैरे, हां, लावण्यापासून माग दाखवण्यापासून ते दोघंच बघतात.
आणि आपल्या या चिखल नांगरणीमध्ये मेन म्हणजे सुट्टी आहे.
हां.
ज्याची सुट्टी चांगली ती जोडी 100% येणार. त्या ड्रायव्हरबद्दल काय सांगशील? किती गुलाल घेतले या जोडीने?
आत्ताचे सगळे गुलाल त्यांनीच घेतलेले आहेत.
त्याने छोट्याने आणि वियांगने.
हां हां, ठावर एक नंबर, त्यांचा काही विषयच नाही त्या बाबतीत.
कशा ड्रायव्हर?
जसे बैल पळतील तसे ते पळणार.
म्हणजे भले तुमचं शिस्तीचं असो नसो तरी ते बरोबर आपल्या हिशोबान करणारच त्यांचा, आणि आपल्यांचा काही प्रश्नच नाही, ते बरोबर त्यांच्या मार्गाने जातातच.
अजून काय सांगशील त्यांच्या त्या दोघांबद्दल?
नाही, त्यांना अगदी अख्खं कोकण ओळखतं आणि त्याच्यामुळे मी त्याला असं सहज विचारलं होतं का आपली जोडी बुवा ताणशील का, तर एका मिनिटात दोघं पण बोलले होतं तू कधी पण सांग, मी तयार आहे. तेव्हापासून आहे त्या आजपासून तेव्हापासून हे तीच ताणतात.
आणि आता यापुढे पण आपल्याला चिखल नांगरणीमध्ये तेच दोन ड्रायव्हर दिसणार.
ह्यांच्यामुळेच तर आपलं नाव मोठं झालं आहे, त्याच्यामुळं काय उलट अभिमान वाटतो की जे मग स्वप्न आम्ही बघितलेलं होतं ना ते पूर्ण केलं नाही. पहिल्या बैलाकडनं अपेक्षा नव्हती, पण ह्यांनी बरीच साथ दिली.
अजून काय अपेक्षा आहेत या जोडीबद्दल, या बैलांबद्दल?
अपेक्षा असं काही नाही, गुलालात राहिले तरी आमचं मन समाधान. ज्या अपेक्षा होत्या त्या तरी सगळ्या पूर्ण केल्या नाही. आता अपेक्षा असं काय नाही, नेहमी गुलालात राहिले तरी काही हरकत नाही आमचं, बस तेवढंच.
दादा, तुला शंभूने काय शिकवलं आयुष्यामध्ये? शंभूने काय शिकवलं?
भले किती खचला तरी मैदान सोडायचं नाही. आता इतका बैल 1.5 महिने 6-7 महिने होता, उठून पण त्याच जोशात पळतो अजून सुद्धा. म्हणजे त्यांनी जिद्द सोडणार नव्हती अजूनपर्यंत.
ये इकडे इकडे इकडे.
बघा, हा त्यांचा शंभू होता. त्यानंतर आपण देवाबद्दल माहिती घेऊया. बघा, हा त्यांचा दुसरा बैल आहे देवा. हा देवा आहे ना कुठल्या जातीमध्ये येतो?
हा म्हैसुरीमध्ये दोन्ही पण.
म्हैसूरमध्ये. दोन्ही पण बैल म्हैसूरीमध्ये.
हां,
आता दोन्ही पण बैलांचे वय किती असतील साधारण?
तरी 3-4 वर्षाच्या.
दाताला पुरे आहेत.
हा
बघा, आता एवढा मोठा बैल आहे ना, आता बघा तिकडे आहे ना हाताने आहे ना गोंजारत आहेत, त्यामुळे बैल उभा आहे. काय सांगाल ह्या बैलाच्या सुट्टीबद्दल, काय सांगाल? आणि बैल कसा आहे हा बैल?
हा बैलाचं काही टेन्शन नाही, पण सुट्टीला असं आहे की ज्याच्या याच्या जे नेहमी नजरेतले आहेत तेवढ्यांनाच फक्त उभा करतो बाजूला.
हां.
जर दुसरा अनोळखी कोण सोडायला गेला तर मारायला जातो. बाकी सुट्टीला काय असं लडतड काय नाही.
त्याला अनोळखी कोण सुट्टीला गेला तरी सुट्टा सुट्टा पण मारतो तो.
म्हणजे असं तू बाहेर जरी असेल ना तर ते अनोळखी माणूस नाही पाहिजे त्याला जवळ. ओळखीचा असेल तर बिंदास जाऊ शकतोस पुढे.
आणि या बैलाच्या आहे ना शरीराबद्दल काय सांगाल? शरीर वैशिष्ट्य काय या बैलाचं?
शरीर वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अगदी उपाशी जरी राहिला ना तरी तब्येत सोडत नाही. हाय तसाच आहे, त्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये नाही चेंज होत.
काय बैलाची खासियत आहे पळताना?
पळताना त्याला नेहमी गोंडा वरती लागतो. हा,
गोंडा वर करूनच पळणार.
गोंडा वरती करूनच तो कधी शेपटीला हात लावून नाही घेत कधी पण.
आणि तुम्ही आहे ना म्हैसूरीच का घेतलात?
म्हैसूर असं म्हणजे आवड होती, म्हैसूरी जनावर जास्त पळतात आणि हा कोकणात.
हां, म्हैसूरी आपल्याकडे चालतात, कोकणामध्ये चालतायत, पळतात पण चांगली.
आणि खिल्लार अशी म्हटलीस तर कशी ती लॉंग टर्म पळतात, पण त्यांना वेळ लागतो थोडा हे व्हायला, आणि ही स्टार्टिंगपासूनच पळतात, त्याच्यामुळे घेतलेलं.
हां. मित्रांनो आहे ना, या शर्यत क्षेत्रामध्ये आहे ना जोडीचं नियोजन आणि मैदानाचं नियोजन देखील महत्त्वाचं आहे. आता आपल्यासोबत आहे ना संजय सापते आहेत. त्यांच्याकडून आहे ना काल जे एक मैदान झालं होतं ना त्या मैदानाबद्दल घेऊया. कालच्या सोनावड्या मैदानाचं नियोजन कसं झालं होतं?
कालचं सोनवड्या मैदानाचं नियोजन म्हणजे जोडी न्यायची होती. अगोदरच आम्ही रात्री ठरवलं होतं कोणाच्या नावावर पळवायची, कसं नियोजन करायचं, ड्रायव्हर कोण, त्याप्रमाणे आम्ही नियोजन लावून जोडी पळाली काल तिथे.
आणि कालच्या मैदानामध्ये तुम्हाला गुलाल लागला. किती नंबरचा गुलाल लागला होता?
काल 8व्या नंबरचा.
8 नंबरचा.
हो.
बाकी टाईमला बघा आता एक म्हणजे एका मैदानाला जायचं असेल खर्च बघा आता दादा आहे ना, आपली जोडी राजापूरपर्यंत पार राजापूर मलकापूरपर्यंत जाते. एवढ्या लांब लांब आपण आहे ना डबल मार्गी मैदानासाठी जातो. तर एका मैदानासाठी आहे ना किती खर्च येतो ना प्रॉपर ते तुम्हाला सांगा. तुमच्या जोडीला एका मैदानासाठी तिकडे जायला किती खर्च येतो? समजा मलकापूरला तुम्ही गेलात तर किती खर्च येतो?
समजा गाडी खर्च काय असेल तो, परत सगळ्यांचं जेवणा-बिवणाचं बघायला लागतं. म्हणजे बरंच, म्हणजे बक्षिसा जे भेटतात ना ते फक्त नावाला असतं, त्याच्यानं गरजा भागत नाहीत. हे हाऊस म्हणून हे खर्च आपल्याला करायला लागतात, फक्त निव्वळ नावासाठी आहे. जे बक्षीस भेटतात त्याच्यानं काय बाकीच्या गोष्टी निघतच नाही.
फक्त आपल्याला गुलालाचं समाधान.
हां, गुलालाचं गुलाल ज्या दिवशी लागेल ना, मग ते पैसे किती पण खर्च झाले ना तरी काय वाटत नाही, मन समाधानी असतं.
गुलालाचं समाधान, गुलाल लागला.
आणि कालच्या मैदानाबद्दल काय सांगशील? काल तुम्हाला 8 किती 7 8 नंबरचा गुलाल लागला.
आठवा लागला हम्म.
काल पण कोण विहांग ना, काल विहांगने जोडी आणली.
हां.
<clears throat> कशी पळाली जोडी?
काल पण जोडी सुंदर पळाली. सुटल्यापासून टर्नपर्यंत जरा 8 टर्नला गडबड केला, पण तिथून चांगली आली बैल.
तो पण याचा पाय दुखतोय म्हणून ह्याला जरा बाहेर काढायला मी हे करतोय, तरी पण काढलेला बाहेर.
बघा मित्रांनो, आपण एक कोसुंबमधील नामांकित जोडी आकाश सुभाष देवरुखकर यांचा देवा शंभू या जोडीबद्दल आहे ना आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.